एक असं एक पाच सहा दिवस आम्ही या स्थळी जाऊन स्फूर्ती आम्हाला द्या आमच्या हक्काचं संरक्षण करायसाठी आम्हाला हिंमत द्या ताकद द्या ही मागणी करायसाठी या बहुजनांच्या स्मृती स्थळावर आम्ही जाणार आहोत आणि हे इथून जाऊन आल्यानंतर यांची स्फूर्ती मिळण्यासाठी हे आमच्या संपूर्ण पाचशे हजार गाळ्यांचा ताफा हा त्या त्या स्थळावर जाईल आणि शपथ घेऊ की आमच्या हक्काच्या संरक्षणासाठी आम्ही एक आहोत या शक्तीनिशी तो उभा राहील आणि पंधरा तारखेला सॉरी वीस तारखेला आम्ही संभाजीनगर आहोत विराट अशी ओबीसीच्या हक्काच्या संरक्षणासाठी कुणाला दिलाय याचा विरोध म्हणून नाही आणि लक्षात घेतलं पाहिजे कोणी आणि आमच्या अंगावर कोणी येण्याचा विषय नाही आणि आम्ही त्यांना सचेत करतो आमच्या हक्काचं संरक्षण करतो तुम्हाला मिळवत असताना तुम्ही मिळवलात पण आता मात्र आमच्या हक्काच्या संरक्षणाची बारी आले आहे त्यासाठी संभाजीनगरला वीस तारखेला आम्ही सभेचं आयोजन केलेलं आहे आणि ही वीस तारखेला संभाजीनगरची सभेमध्ये भुजबळ साहेबांनाही आम्ही आमंत्रित करणार आहोत त्यांनाही त्या ठिकाणी निमंत्रण देणार आहोत सर्व ओबीसी महाराष्ट्रातला त्या ठिकाणी एकत्र यावा एकत्र येऊन लढावा आपल्या हक्काचं संरक्षण करावं संविधानिक संरक्षण करावं ही त्या भूमिका वीस तारखेमध्ये आम्ही मानणार आहोत ब्राह्मण आहे कोकणात ब्राह्मण आहे यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहे याबद्दल काय म्हणतात जातीमध्ये तेढ निर्माण होते जाती प्रचंड तेढ निर्माण होत आहे आणि चुकीची माहिती गोळा केली जाते आमच्याकडे जी माहिती येते ज्यांच्या घर तीन मजली घरं आहेत तो सुद्धा मग तो घर नाही ज्यांच्याकडे दोन फोर व्हीलर आहेत तो सुद्धा मग तो माझ्याकडे गाडी नाही ज्यांच्या घरात नोकऱ्या आहेत तो म्हणतो माझ्याकडे नोकरी नाही ज्यांच्या घरी संदास आहेत तो म्हणतो माझ्या घरी संदास नाही ही सगळी माहिती खोटी माहिती भरली जात आहे आणि त्यामध्ये खरं म्हणजे खोटी माहिती देणाऱ्यावर कारवाईची त्यामध्ये दे कुठलेही प्रावधान नाही किंवा व्यवस्था नाही त्यामध्ये कुठे अटी किंवा शर्ती घातल्या नाही त्यामुळं ती जर आपण करू शकलो की खोटी माहिती भरणाऱ्यावर एफ आय आर दाखल केला जाईल तर मग मात्र खोटी माहिती लोकं देणार पण आता सरसकट

हेच संघटित होता का होताना दिसत नाही कारण की मराठा समाज हा संघटित होतोय त्यांच्या मुद्द्यावर ते एकत्र येताना दिसत आहे मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःहून सांगताय की भुजबळांचे आणि माझे भलेही पक्ष वेगळे पण ओबीसी म्हणून जे राजकीय भूमिका एकत्रित येताना काम होत नाही तुम्ही मी भाऊ तेच मानलात ना त्यांच्या भूमिकेला माझं समर्थन आहे म्हणजे काय हरिभाऊ हा, राजूर भेटून गेले तुम्हाला ते त्यांनी भुटबलांच्या विरोधातली भूमिका घेतली ते म्हणतात ओबीसी मध्ये सब कॅटेगरी करून आरक्षण देता येतील ते भुटबलांना विरोध करणार असं सांगितलं नाही त्यांचा अभ्यास वेगळा आहे आमचा अभ्यास वेगळा आहे त्यांच्या भूमिकेला आम्ही आता तरी समर्थन नाही आणि ती परिस्थिती आत्ताची नाही आत्ताची एवढीच परिस्थिती आहे पुढे की जे काही ओबीसीचा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आत्ताचा काढलेला जो काही अधि जे आर एक अधिसूचना आहे त्यामधून ओबीसीच्या जो आत्ता मोठा एक आघात झालेला आहे त्यावरची आत्ताची परिस्थितीवर आम्ही बोलतो बरेटिव्ह साहेब जे सरकारने जी आर काढल्यानंतर मोठ्या प्रमाणात कुंभीच्या नोंदणीवरून आता जात प्रमाणपत्र दिलं जात आहे ज्याप्रमाणे मराठा समाजमध्ये ॲक्शनमध्ये होतात तसा ओबीसी समाज ॲक्शनमध्ये नव्हता म्हणून ह्या सगळ्या जी आर काढण्याची ताकद सरकारने आपली दाखवली असा या ठिकाणी पाहायला मिळतो ना आम्ही कमजोरच आहोत आमच्याकडे ना लढण्याचे शस्त्र आहेत ना साखर कारखाने आहेत आमच्याकडे ना आमच्याकडे पैसा आहे ना आमच्याकडे संस्था आहे ना आम्ही उद्योगपती आहोत आम्ही भिकारी आहोत आणि सरकार आमच्याकडे नाही ना आमचा उपमुख्यमंत्री आहे ना आमचा मुख्यमंत्री आहे आमचे दोन चार मंत्री आहेत ते शेपूर घालून बसले आहेत सत्तेसाठी त्यामुळे आम्ही कमजोर झालो आहोत त्यामुळे फायदा घेतात फायदा घ्या तुम्ही ओबीसी ज्या दिवशी पेटून उठेल माणूस शांत असतो तो बरं शांत आहे त्या दिवशी मात्र तुमची सत्ता उलटवून टाकेल काय वैयक्तिक माझा मित्र आहे तो का तो काय नेता आहे काय किरण सामंत असले गोष्ट बोलतो वाढे चालवत आहे आता कमाल आहे बाबा ह्याला काय कोणी भेटायला आता ते पुढचं ऑफिस त्यांचा मी आहे का विचारलंय मला म्हटलं आहे चहा प्यायला येऊ का लिया या आता हे काही काय आम्ही एकमेकांचे कालोड पकडले एकमेकांना ढोसे मारलो काय विरोध आहे मंत्री आहे ना आहे खर तर कुठेतरी येतात संबंध इतक्या वर्षाचे आहे माझा ओबीसीचा एवढा महत्वाचा विषय आमचे कपडे काढले जात आहे बनिया आता काढून झाली महाराष्ट्रात आमचे सत्ताधारी आमची अंडरवेळी कराल पुढे बोलतो ही परिस्थिती आमच्या वेता माना पहिला वाईट आहे आमची अवस्था तुम्हाला सांगतो छोटा माणूस माझा कधी सरपंच होणार नाही ना पंचायत समितीमध्ये जाईल ना जिल्हा परिषदेमध्ये जाईल मग ह्याला कोण संरक्षण कोण कोण हा आमच्या नाही समजा तुम्ही तुम्हाला सगळ्या चॅनल वाल्यांना हात जोडून विनंती आलो किरण बिरण येणार जाणार काय विषय बच्चू कडू वरतीच भडकलेले आहेत त्यांनी सांगितलेले की निधीत व्यवस्थित वाटप होत नाहीये आणि जेव्हा लोकसभा आहे तेव्हा आम्ही आमचा हिसका दाखवू असं देखील म्हणताय गेल्या एक महिन्यात वेगवेगळी स्पष्ट मध्ये मंत्रिमंडळामध्ये तुम्ही पाहताय ओबीसीचे आहे आणि आहे तर अनेक शेपूट घालून सत्तेची खुर्ची उभवत आहे शेपूट घालून शब्द त्यांना सत्ता महत्वाची आहे ओबीसी आणि आपल्या समाज बांधवाचं ही महत्वाचं वाटतं म्हणून ते शेपूट घातले कोणी लढतो आहे तो एकटा पडणारच कारण सत्ता आणि संघर्ष जर त्यांच्या त्यांना करायचा आहे तो समाजाचा तर त्याला इकडे परत असतील तर हा समाज नक्कीच ओबीसी म्हणून स्वतःच्या संरक्षणासाठी जो लढेल त्याच्या पाठीशी उभा राहील आजच्या बैठकांना आजच्या बैठकांसाठी तुम्ही कोणा कोणाला निमंत्रण दिलं होतं कारण तायवाडे आहेत किंवा शेंडगे आहेत हे हे कोणी दिसले नाहीत आजच्या बैठकीचे निमंत्रण तुम्ही कोणा कोणाला दिलं हे वेळेवरची बैठक ठरली आम्ही त्यांना निरोप मेसेज दिला काही कारणास्तव आले नसतील

मला पाठिंबा पण तुम्ही एकाकी आहात सॉरी त्याला जोडून की तुमच्या पक्षात पण तुम्ही एकाकी पडता आहात असं आहे की मला वाटत नाही मी आता भूमिका आजच मानली आणि आजच एकाकी म्हणणं म्हणजे हे गैर आणि मी परत एकदा सांगतोय तुम्ही अर्धवट दाखवू न आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला अजिबात विरोध केलेला नाही सरकारनी भूमिका जी मांडली वारंवार ओबीसीच्या डोळ्यात दुर्भेक करण्याचं काम करतो ओबीसीच्या कोट्यातून देणार नाही ओबीसीच्या वाट्यातून देणार नाही ओबीसीला धक्का लागू देणार नाही अरे धक्का नाही म्हणजे <laughs> तुम्ही तर कुठं फेकून दिला आम्हाला आता काय परिस्थिती निर्माण करून ठेवली आणि आज काय झालं दुःखानं काय सांगावं लागतं ठीक आहे मिळालं पण ढोल कुठे वाजवत आहे ओबीसीच्या घरापुढे का ढोल आहे तुम्ही गुन्हा गोविंदाना राहणारा हा रा समाज अनेक वर्ष एकत्र राहणारा समाज हा एकमेकांचा वैरी का करताय तुम्ही तुम्ही वैरी म्हणून बघत आहे काय म्हणजे गावाला तुम्हाला उद्ध्वस्त करायचं आहे काय गावं अशांत करायची आहेत का तुम्हाला या पद्धतीनं वागणं बरोबर आहे का हे सुद्धा चुकीचं आहे अनेक गावातून आम्हाला रिपोर्ट मिळाले तो छोटासा समाज आपला संरक्षणासाठी असतासाठी त्या गावात राहत असेल तर पाचशे लोकांच्या घरापुढे ढोल वाजवणं मुलां उधळा तुम्ही आपल्या घरापुढे उधळा ना पण और ओबीसीच्या घरापुढे जाऊन गुलाल उधारणं हे चुकीचं आहे म्हणून माझी मोठा बंधू म्हणून मराठा समाजाला विनंती तुम्ही या पद्धतीच्या पूर्त्याला समर्थन करू नका हे चुकीचं होत आहे जरांगे पाटील भुजबळांबद्दल म्हटलंय छगन भुजबळ हे मराठा समाजामध्ये माती कालवायचं काम करत आहेत आरक्षणामध्ये कोण जरांगे पाटील म्हणून जरांगे पाटील म्हणतात मला काही त्याबद्दल बोलायचं नाही बरेटवळ साहेब छगन भुजबळ हे म्हणतात की मी म मराठाच्या विरोधात नाही परंतु ओबीसी आरक्षणाबाबत त्यांची भूमिका ही आहे की मी राजीनामा दिला आहे परंतु तो राजीनामा कोणाकडे दिला आहे याबाबत अजूनही कुठे स्पष्टता नाही आहे त्याच्यामुळे असं दिसलं गेलं की ओबीसी समाजामध्ये हा संशय मात्र कायम आहे की छगन भुजबळ सरकारमध्ये आहे परंतु सरकारमध्ये असतानाही ते सरकारवर दबाव का टाकत नाही आणि असे निर्णय होत असताना त्यांना माहीत का नाही हा एक त्यांच्या मार्फतचा संशय या ठिकाणी उत्पन्न होतो काय म्हणतो अरे आता थोडंसं ते काय म्हणणार शस्त्र आहेत त्यांच्याकडे ते शस्त्रच काढून घेण्यासाठी लागले तुम्ही ठीक आहे लढाई लढतो ना माणूस काही शस्त्र आहेत ना भाला आहे ना पिस्तोला आहे ना बंदूक आहे आता काय ते चाकू वगैरे असेल छोटासा तर तेही काढून घ्या म्हणजे निशस्त्र करता का त्यांना वडेट्टीवार साहेब आदी नारायण जे काही मंत्रिमंडळाचं छोटासा सपोर्ट आहे तेही काढून म्हणजे तुम्ही आम्ही रस्त्यावरच लढलो पाहिजे आणि बाकी सत्तेत राहून मस्ती मारत लढले पाहिजेत म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं का कारण मध्यंतरी मागणी झाली होती जरांगे पाटलांच्या म्हणण्यावर आरक्षण मिळाल्यानंतर ओबीसीतल्याच काही लोकांनी असं सुद्धा म्हटलं होतं की आता भुजबळ भुजबळांचा लढा हा नाकाम ठरलेला आहे तर आता भुजबळांनी राजीनामा द्यावा तुम्हाला काय वाटतं नाही नाही मला नाही वाटत की कोणी राजीनामा द्यावा तुम्हाला कोणी राजीनाम्याच्या विरोधात आहे बघा ज्याला जिथे लढायचं आहे तिथे लढलं पाहिजे भूमिका स्पष्ट मानली पाहिजे काढायचं असेल तर काढून टाकतील बहुमताच्या तो त्यांचा अधिकार आहे ठेवायचा की नाही मग तुम्ही त्यांनीच राजीनामा द्यावा हे काय मग आम्ही मागतो मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आमच्या ओबीसीचा सत्यानाश केला म्हणून देणार आहेत ते उद्या विचारा त्यांना आम्ही मागणी करतो सगळ्या आमच्या पुढे ओबीसी नारायण राणे नारा यांच्या भूमिकेबद्दल काय म्हणाल कारण आता ते म्हणतात की मराठा आणि कुणबी हे एकत्र नाही आहेत वेगवेगळे आहेत आता यापूर्वी त्यांनी म्हटलं होतं त्यांच्या अध्यक्षतेमध्ये जी समिती नेमली होती त्यात त्यांनी रिपोर्ट दिला होता, है कि दो होता। <laughs> की दोघे एकत्र असा दावा केला होता त्यामुळे त्यांच्या भूमिकेबद्दल काय आपल्याला सगळ्याला माहिती आहे सर्वोच्च न्यायालयात काय झालं हायकोर्टात काय झालं आणि काही जणांची भूमिका सत्याला धरून आहे काही जणांची भूमिका ही सोयीनी आहे की आता सत्य आहे की सोयीची आहे

एका बाजूला ओबीसी दुसऱ्या बाजूला मराठा जुंपून आपली शेती करून घेऊ नये म्हणजे झालं आमच्या घरावर नांगर फिरवून हो, स्वतःची शेती नांगरून घेण्यासाठी एकाने ओबीसीला एका, एका बाजूला झुंपायचं आणि दुसऱ्या बाजूला मराठ्याला एकाने झुंपायचं आणि आमचा वापर करायचा आणि पीक मात्र त्यांनी खायचा आणि शेतातले बैल म्हणून आम्ही राबायचं ही जर त्यांची भूमिका असेल ती एक उघडी पडल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही उघडं पाडल्याशिवाय राहणार आगे आने वाले समय में कहा पर आप जाने वाले हैं? किस तरह की सभा जो है वो लेने है। ये जो अध्यादेश निकला है ये अध्यादेश ओबीसी समाज में बहुत ही हीता और दरावनी परिस्थिति ओबीसी समाज हरा चुका है कि इसमें कोई भी सरकार से स्पष्ट रूप से बोला नहीं जा एक तरफ ये निर्णय होने के बाद उप मुख्यमंत्री फडणवीस जी कहते हैं कि हम लोग वरिष्ठ से चर्चा करेंगे ये जो अध्यादेश निकला है जो अध्यादेश निकाला गया है ये कैबिनेट की इसकी परमिशन नहीं है ना कैबिनेट में कोई डिस्कशन हुआ है अगर मंत्रिमंडल का मंत्रिमंडल की सहमति नहीं है तो अध्यादेश कैसे निकाला जा सकता तो इसका मतलब यह है कि ये इस राज्य के मुख्यमंत्री को मराठा समाज का मसीहा होना था इसलिए जे निकाला तो फिर इन्होंने ओबीसी के बारे में क्या सोचा था ओबीसी ये जे निकालते वक्त ओबीसी को के ऊपर अन्याय होगा या ओबीसी के हक का छिना जाएगा इस बारे में कम से कम चर्चा तो होनी चाहिए थी वो भी नहीं हुई और ये जे निकालने के बाद ओबीसी का जो संवैधानिक हक है वो उसके ऊपर बहुत एक बड़ी बड़ा उसको मिटाने का प्रयास हुआ इसीलिए आज सब ओबीसी के नेताओं की बैठक हमने आयोजित की और पाँच तारीख से हम लोग चैत्यभूमि से लेकर जो तो बाबा साहब अम्बेडकर ने हमें, हमें आरक्षण का अधिकार प्राप्त किया दिया था उनके समाज उनके चैतन से समाज से जाकर हम लोग हमारे भोजन समाज के जितने भी शक्ति स्थल है वहाँ पर जाके हम सरकार तो हमारा संरक्षण नहीं कर सकता है तो शक्ति स्थल पर जाकर हमें शक्ति दो हमारे हक का रक्षण करने के लिए ये इसीलिए उनके वो स्थान पर हम जाने वाले हैं और सब स्थान घूमने के बाद यहाँ से मैंने कहा था कि हम लोग छत्रपति शाहू महाराज के महाराज के समाधि में जाएंगे हम लोग जुआ महाराज भी जाएंगे हम लोग कोरा देवी जाएंगे भगवानगढ़ जाएंगे गोपीनाथगढ़ जाएंगे और चौंडी जाएंगे ये सब खंडोबा जाएंगे ये समाज ये सभी स्थलों पर जाकर स्थलों पर जाकर हम लोग उनके hm. आशीर्वाद लेकर 20 तारीख को एक भव्य रैली बड़ी रैली 20 तारीख को नगर हमने रखा है और आयोजित किया है सब लोगों का कहना है कि ये बड़ी रैली वहाँ पे होनी चाहिए और हमारा हक के संरक्षण के लिए हम किसी के खिलाफ में नहीं फिर से मैं महाराष्ट्र के हमारे बड़े भाई को बताना चाहता हूँ हम अपने हक हाँ के लिए लड़ रहे तुमने अपने हक हाँ के लिए लड़ा है अब हम अपने हक हाँ के लिए लड़ाई लड़ रहे तो इसमें कोई किसी का नुकसान होने का सवाल नहीं हमारा नुकसान हुआ तो मैं ये कहता हूँ कि हम सब लोग इस सभा में रहने वाले मैं भूजबल साहब को भी विनती करने वाला हूँ कि आप भी संभाजी नगर की सभा में आइए उनके उन्होंने जो भूमिका रखी उनको भी मैं समर्थन दिया क्योंकि ओ बी के हित के लिए और इसकी लड़ाई के लिए अगर संरक्षण के लिए विशेष रूप तो आगे आते हैं लड़ा, लड़ाई में तो उसके साथ में हम लोग खड़े रहेंगे ये हमारा काम है क्या उस पर पूरे आंदोलन का चेहरा, आपके पूरे का चेहरा, चेहरा नहीं देखिए चेहरा और नेतृत्व की बात नहीं अपने हक की लड़ाई के बारे में और वो भी नेता है वो अगर लड़के वो भी बड़ा काम के हाथ से हो रहा है और हर सवाल हमारी आपस में तो कौन बड़ा है कौन बचाए सब इसके लिए नहीं लड़ रहे हम लोग अपना नेतृत्व बड़ा करने के लिए नहीं लड़ रहे हम लोग ओबीसी के हक का संरक्षण करने के लिए लड़ रहे हे फायद्याचे पटा लागतात चरांगी यांनी कोर्टात असे ओबीसीने आवाहन केलं की